2024चा इलेक्शन सुरू झालेला आहे आणि काही दिवसात मतदान केंद्रावर मतदान पण सुरू होईल. तर जय हिंद मित्रांनो, मी आहे प्रोफेसर Maaz mangalvedhe. तर मतदान सुरू होण्याच्या अगोदर प्रचार प्रसार हे तुम्ही आपल्या न्यूजमध्ये, पेपरमध्ये, बोर्डमध्ये आणि मेन म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जे बघत आहेत की कुणाचा धर्म धोक्यात आहे, कुणाचं राष्ट्र धोक्यामध्ये आहे, कुणाची डेमोक्रसी धोक्यामध्ये आहे, तर हे सगळी धोक्यामध्ये आहेत. पण मेन गोष्ट जे धोक्यामध्ये ते मला तर दिसतंय की त्या राजनेत्यांची खुर्ची धोक्यामध्ये आहे. मला तर हे गोष्ट क्लिअरली दिसायला लागलेली आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे की आपण मतदान वेळीला ह्या म्हणतो की बाबा ज्याला मी मत देणार आहे ते नेता आपल्या धर्माचा, आपल्या जातीचा पाहिजे. तर तुम्ही हा प्रश्न त्यावेळी का विचारत नाही ज्यावेळी तुमचे आई वडील, तुमचे आजोबा, नाही तर तुम्ही एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असता त्यावेळी तुम्ही विचारतात काय हे डॉक्टर हे कुठल्या कास्टचा आहे, कुठल्या धर्माचा आहे? त्यावेळी का तुम्ही विचारत नाही? आणि ज्यावेळी तुम्ही शिक्षण घ्यायला एका शिक्षण क्षेत्रामध्ये जातात, शाळेमध्ये जातात, युनिव्हर्सिटीमध्ये जातात, त्यावेळी तुम्ही का विचारत नाही की तू कुठल्या धर्माचा आहे शिक्षक जे माझ्या मुलाला शिकवणार? तुम्ही त्यावेळी काय विचार करणार की जगातला बेस्ट डॉक्टर कुठल्याही धर्माचा असो ते ट्रीटमेंट करावी, कुठल्याही धर्माचा शिक्षक असो ते शिक्षण द्यावे, हे आपण विचार करतो. हा विचार राजनेता चुनताना आपण का करतो, नेते लोक चुनताना का करतो? नंतर हे आपल्याच डोक्यावर बसून काय काय करतात हे आपल्याला सुद्धा माहीत आहे. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पूर येऊन गेले, कोविड-19 येऊन गेला आणि काय म्हणतात त्याला, शेतकरी कडे तिथं पाणी नाही आहे गावात जातमध्ये, इकडं तिकडं आपण बघितलो तर कोण किती मदत केला आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि तुम्हाला पण हे माहीत आहे. तर माझा एक म्हणणं तुमच्यामध्ये असा आहे की ज्यावेळी तुम्ही वोट देणार आहेत ते तुमच्या हातामध्ये एक पॉवर आहे की बाबा मी माझं भविष्य ठरवणार की बाबा जे काही लोक आपल्यावर राज करणार आहेत, राजनेते आहेत, ते राजनेते ते नोकर आहेत आपले. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हात जोडून आपल्याकडे येतात. हां, ज्यावेळी आपण ह्या म्हणजे माझं फ्युचर काय असणार, आता दवाखान्याची आपण अवस्था बघितलो कोविड-19 नंतर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये किती सुधारल्या. नुसता प्रायव्हेट हॉस्पिटल मोठमोठे व्हायला लागले आहेत आणि जे आपल्या सरकारी दवाखाना आहे मी स्वतः जाऊन बघितलो, अजून पण तिथे संडास बरोबर नाही, धुतले जात नाहीत. गरीब पेशंटचं काय होणार त्या, हे कधी तुम्ही विचारले? तर तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करून वोट द्या की बाबा चांगलं शिक्षण कोण देणार. आणि शिक्षण तर एवढा महाग झाला आता लहान लहान मुलांना 20-20, 25 हजार रुपये घ्यायला आणि कॉलेज शाळा कोणाची आहेत हे तुम्हाला पण माहीत आहे. तर तुम्ही वोट देताना एका गोष्टीचा विचार करा की बाबा माझं भविष्य काय असणार, माझं भविष्य कशामध्ये असणार, जेणेकरून माझं भविष्य सुधारणार. कारण की आपला भविष्य हे आपले काय म्हणतात त्याला राजनीती, जे पॉलिटिकल सिस्टम ठरवतो, हे लक्षात ठेवा. आणि सगळेजण अवेअर राहावा, हे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि प्रत्येकांना अवेअर करा की मत जाऊन मत करा की जेणेकरून आपला भविष्य चांगला व्हावे. त्यासाठी मी हे छोटासा प्रयास करत आहे. तर व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. जय हिंद.